स्थानिक गुन्हे शाखा अकोलाकडून पोलीस स्टेशन रामदास पेठ हद्दीतील एका इसमाकडून 80,000 किमतीचा 4.40 किलो गांजा जप्त. आज दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा अकोला येथील पथकाला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की पोलीस स्टेशन रामदास पेठ अकोला हद्दीतील अहमदिया मदरसाजवळ नया बैदपुरा अकोला येथे एक इसम अंमली पदार्थ गांजा विक्रीकरिता स्वतः जवळ बाळगून घेऊन जात असल्याबाबत माहिती मिळाल्याने शासकीय पंचसक्षम रेड करून आरोपी नामे समीर खान हसन खान, वय 30 वर्ष, राहणार काश्मीर लॉजच्या मागे, बैदपुरा, अकोला यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून एकूण 4 किलो 40 ग्रॅम गांजा, किंमत अंदाजे 80,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यावरून आरोपी विरुद्ध NDPA act अन्वये कारवाई करून पुढील कारवाई कामी पोलीस स्टेशन रामदास पेठ अकोला यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.